नमस्कार दर्शक, मराठी महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. संतोष देशमुखांची हत्या कोणत्या कारणानं झाली हे संपूर्ण महाराष्ट्रासह देशभराला माहीत आहे. आवादा कंपनी आणि या कंपनीच्या पवनचक्क्या बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यामध्ये उभारण्यात येत होत्या आणि त्या कंपन्याचं सामान किंवा मग त्यांचं स्टोरेज ठेवण्याचं जे काही ठिकाण होतं ते मसाजोग परिसरामध्ये होतं. संतोष देशमुख यांच्या निगराणीखाली होतं, त्यांच्या काही गोष्टी अधिकारात होत्या. वाल्मिक कराड आणि त्यांचे सहकारी असलेले काही लोक त्या ठिकाणी खंडणी मागण्यासाठी गेले होते आणि खंडणी मागायला दिल्यानंतर संतोष देशमुख आणि त्यांच्यामध्ये काहीतरी वादावादी झाली, मारहाण झाली आणि त्यानंतर संतोष देशमुखांची हत्या झाली होती. आता अशाच प्रकारचा एक प्रकल्प पाथर्डी तालुक्यामध्ये दैत्य नांदूर या परिसरामध्ये उभा राहतोय. हा आवादा कंपनीचा प्रकल्प नाही आहे किंवा मग हा पवनचक्कीचा नाही आहे, हा सोलार प्लॅन्टचा प्रकल्प आहे आणि हा renewable India private limited Mumbai या सोलार पॅनल उभा करणाऱ्या कंपनीचं नाव आहे आणि या कंपनीचा प्लॅन्ट त्या ठिकाणी उभा राहिलेला आहे. मात्र तिथे आता काही गोष्टी चुकीच्या पद्धतीने घडलेल्या आहेत आणि चुकीच्या पद्धतीने कशा आहेत ते येणाऱ्या काळामध्ये मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. दैत्य नांदूर परिसरामध्ये याच रिन्युएबल कंपनीचा प्लॅन्ट उभा राहत होता आणि त्यासाठी जमीन ॲक्वायर करण्यात येत होती. ही जमीन ॲक्वायर करण्यासाठी काही कंपनीचे लोक त्या ठिकाणी परिसरामध्ये आले. परिसरामध्ये आल्यानंतर त्यांना जमीन पाहण्यासाठी स्थानिकच्या गावातले काही लोक ओळखीचे लागतातच आणि त्या संदर्भामध्ये काही जु जुना माणूस किंवा मग गावामध्ये काहीतरी पुढे येऊन करणारा छोटा मोठा माणूस आहे का हे शोधण्याचा प्रयत्न केल्यानंतर त्यांच्यासोबत अशोक दहिफळे हा माणूस मिळाला आणि त्याने सदरील कंपनीच्या अधिकाऱ्यांसोबत सोबत राहून त्यांना काही जमीन मिळवून देण्याचा प्रयत्न केला. आता जमीन मिळवून देण्याच्या मोबदल्यामध्ये त्यांना काहीतरी मिळणार होतं किंवा मग काहीतरी मिळवायचं होतं ह्या उद्देशानं सदरील अशोक दहिफळे नावाचा माणूस त्यांच्यासोबत राहिला. आता जमीन मिळवून देण्याच्या बदल्यामध्ये मला काहीतरी मिळायला पाहिजे असा त्याचा उद्देश होता. सहजासहजी त्यांना जमीन मिळवून द्यायची नाही हा मनसुबा त्या ठिकाणी अशोक दहिफळे याचा होता. आता आपल्याला संबंधित गावातला, परिसरातला, पंचक्रोशीतला कोणीतरी माणूस सोबत असणं आवश्यक आहे, जो की विक्रीच्या जमिनी आहेत किंवा मग संबंधित संपर्क करून देईल, बैठकीला बसेल असा माणूस म्हणून त्यांनी अशोक दहिफळे यांच्यासोबत संगनमत केलं. कंपनीकडून जमीन मिळवून घेण्यासाठी प्रयत्न करण्यात आले, मात्र अशोक दहिफळे यांनी प्लॅनिंगनं काही गोष्टी करूच दिल्या नाहीत असं या तक्रारीमध्ये, म्हणजे जी तक्रार केलेली आहे त्याच्यानुसार जो खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे अशोक दहिफळे आणि त्याचा मुलगा असलेला प्रसाद दहिफळे या दोघांवर जे आहे ते खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे याच कंपनीच्या तिथल्या एका मॅनेजरनं तक्रार दिल्यावरून. आता अशोक दहिफळेनं ह्या सगळ्या गोष्टी केल्यात कशासाठी, ते दहा पाच रुपये मिळवण्यासाठी, जमीन मिळवून द्यायची आणि त्या बदल्यामध्ये काहीतरी मिळवायचं अशा सगळ्या गोष्टी केल्या. सहजासहजी जमीनच मिळत नाही असं ठरल्यानंतर अशोक दहिफळेंना नाईलाजानं कंपनीला पैसे द्यावे लागलेत असं या अर्जामध्ये लिहिलेलं आहे. आणि अशोक दहिफळेने आमच्याकडून जमीन मिळवून देतो, इतकी जमीन तिथे आहे तितकी आहे, या सगळ्या गोष्टीसाठी पैसे लागतात असं म्हणत म्हणत वीस लाख रुपयांची खंडणी प्लॅन्ट उभा करेपर्यंत त्यांनी उखळली असल्याचं या अर्जामध्ये म्हटलं. आणि एकदाचा प्लॅन्ट उभा राहिला पाथर्डी तालुक्यातील दैत्य नांदूर या गावाच्या परिसरामध्ये डोंगरामध्ये त्या ठिकाणी एक प्लॅन्ट उभा राहिला. उभा राहिल्यानंतर त्याची जी काही विद्युत सर्क्युलेशन असते ती वापस द्यायची असते महावितरणला, ती देण्यासाठी प्रक्रिया झाली आणि पोल राहून विद्युत पुरवठा वापस करण्यासाठी पोल राहण्याची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर मात्र काही रस्त्यांची अडचणी, काही गावांच्या अडचणी, अशा काही अडचणी आल्यानंतर याच अशोक दहिफळे आणि त्याचा मुलगा प्रसाद दहिफळे या दोघांनी या कंपनीवाल्याला वेठीस धरला असं या अर्जामध्ये म्हटलंय. त्यांनी असं म्हटलंय की वेळोवेळी प्लॅन्ट उभा करेपर्यंत आमच्यासोबत संगनमत मैत्रीचे नाते ठेवून मदत करतो सांगून आमच्याकडून वीस लाख रुपयांची खंडणी उकळलेली आहे. त्या सगळ्या पैसे दिल्याचे स्टेटमेंट आमच्याकडे आहेत, आर टी जी एस केल्याचे स्टेटमेंट आहेत, वेगवेगळ्या खात्यावरून वेगवेगळ्या नंबरवरून त्यांना आम्ही वीस लाख रुपये आतापर्यंत दिलेले आहेत. मात्र त्यांची काही वीस कोटी रुपयांची किंवा मग अधिक पैशाची मागणी असल्यामुळं आता आम्ही हताश झालेलो आहोत आणि आता आम्ही परेशान झाल्यामुळं आम्ही पोलिसाचा आधार घेतलेला आहे, असं त्यांनी फार दोन पानांची तक्रार जी आहे तर त्यांच्या शैलेश राम लोटन सिंह, वय शेहेचाळीस वर्ष, धंदा खाजगी नोकरी, assistant vice president G S E renewable India private limited Mumbai असं या तक्रारदाराचं नाव आहे. आणि याच्या तक्रारीवरून त्या ठिकाणी दोघांच्या विरोधामध्ये तक्रार देण्यात आलेली आहे. त्या दोघांचं नाव असं आहे, प्रसाद अशोक दहिफळे, अशोक राधाकिशन दहिफळे, राहणार दैत्य नांदूर, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. आणि या दोघांच्या विरोधामध्ये तक्रार दिल्यानंतर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कशी प्लॅनिंग रचली जाते पैसे उकळण्यासाठी, हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. दोन बापलेक आणि पैसे उकळण्यासाठी कोणीतरी एखादी कंपनी येते, आपल्यासोबत काहीतरी हातमिळवणी करते आणि कंपनीलाही आल्यानंतर परिसरामध्ये कोणीतरी माणूस हवा असतो. जो नवीन लोकं असतात त्यांच्याकडून लोकांकडून जमीन घेणं थोडं कठीण असतं. भाव काय असतो किंवा मग कशी परिस्थिती आहे, इकडे भाव काय सुरू आहे, डोंगराळ भाव काय सुरू आहे, बागायती काय भाव सुरू आहे, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती घेण्यासाठी त्यांना स्थानिकचा माणूस हवा असतो. आणि अशोक दहिफळे यांनी याच संधीचा फायदा घेण्याचा प्रयत्न केलेला, किंबहुना फायदा घेतलेला आहे आणि फायदा भरूनसुद्धा पोट भरलेलं नाही. जेव्हा कंपनीची लाईट विद्युत प्रवाह परत देण्यासाठी पाय लाईटचे पोल रवले जात होते त्यावेळी त्यांनी मात्र कुठेतरी कायद्याचा आधार घेऊन कुठेतरी थोडासा फायदा घेऊन तक्रारी करत सदरील कंपनीचं बा काम बंद पाडण्याचा प्रयत्न केला. आणि जेव्हा पाणी डोक्यावर गेलं तेव्हा मात्र कंपनीच्या इकडं असिस्टंट मॅनेजरनं जे आहे ते तक्रार दिली आणि त्यानुसार या दोघांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दोघांनी बापलेकांनी असं प्लॅनिंग आखलं की कशा प्रकारे बिना मेहनत करता पैसे कमवता येतील आणि तशाच प्रकारचं जे मसाजोग प्रकरण झालं संतोष देशमुखांचं, इथे मात्र कोणाची मनुष्यहानी झाली नाही, मात्र इथे मात्र पैशाचं नुकसान झालेलं आहे, इथं एनर्जी लॉस झालेली आहे सदरील कंपनीची. शेतकऱ्यांनी जमीन दिली खरी, मात्र शेतकऱ्यांनी जमीन दिली दुसरेच कोणीतरी पोळ्या लाटून खातंय, जे की अशोक दहिफळे आणि त्याचा मुलगा असलेला प्रसाद दहिफळे, या दोघांवर खंडणीचे गुन्हे दाखल झालेले आहेत आणि हे दोन खंडणीखोर आता त्या कंपनीच्या लोकांना त्रास देत आहेत. अशी सगळी सध्याची परिस्थिती आहे. येणाऱ्या काळामध्ये काय नेमकी सत्यता आहे हे आपण त्या ठिकाणी जाऊन पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, या सगळ्या गोष्टीबद्दल तुम्हाला काय वाटतं? अशा प्रकारच्या खंडणी उकळणं, बिना मेहनतीचे पैसे कमवणं आणि या सगळ्या गोष्टी करून कोणाला तरी त्रास देणं, सहन करायला लावणं, या सगळ्या गोष्टी कशा योग्य आहेत याबद्दल तुम्हाला काही बोलायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. खूप खूप धन्यवाद.